नमस्कार. बाहेर भरपूर सारं ऊन आहे आणि या उकाड्याच्या दिवसामध्ये जेवण काय बनवायचं तो सारखा प्रश्नच पडतो. पटकन झटपट बनणारं काहीतरी जे झटपट बनेलही, चमचमीत असेल खायला आणि ज्यामुळे जास्त वेळ किचनमध्ये त्या गॅसच्या समोर थांबू नये आणि चिडचिडही करून घेऊ नये असं वाटतं. तर आज मी अशीच एक छोटी कॉम्बो थाळी दाखवणार आहे. अगदी झटपट बनते आणि तुमची किचनमध्ये जास्त वेळ थांबावंही लागणार नाही आणि चिडचिडही होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता ही कशी बनवायची ते पाहूयात. तर थाळी बनवण्यासाठी आधी मी एका बाउलमध्ये एक वाटीभर डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेणार आहे. आता ही डाळ आपण दोन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळीवरती काही जर कीटकनाशक मारलेले असतील तर ते सगळे निघून जातील. आता दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालून ही आपण पाच ते दहा मिनटं थोडी भिजवून घेणार आहोत. आता पाच ते दहा मिनिटांने गॅसवरती मी एक कुकर ठेवला. यामध्ये ही जी आपण डाळ भिजवून ठेवलेली होती ती पाण्यासकट घालणार आहोत. जेवढी डाळ घ्याल त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. अर्धा टोमॅटो मी असा चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची. हळदीने डाळीला कलर सुंदर येतो. व्यवस्थित मिक्स करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि लो फ्लेमवरती तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, पण मस्त मौसूद शिजलीही पाहिजे. आता डाळ शिजतीये तोपर्यंत आपण इथे तांदूळ घेणार आहोत. तर एक वाटी मी इथे तांदूळ घेतलेला आहे. लॉंग ग्रेन बासमती तांदूळ आहे. शक्यतो Jeera rice बनवणार आहोत त्याच्यासाठी असा लॉंग ग्रेनच राईस घ्यायचा. जर तुम्हाला चिकट भात आवडत असेल तर तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल. आता तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि आता थोडंसं पाणी घालून हा भिजत ठेवणार आहोत. तर आता दहा ते पंधरा मिनटं झालेत, आपला तांदूळ छान भिजलेला आहे. तर इथे गॅसवरती मी एक कढई ठेवली, यामध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे आणि तूप आपण पूर्ण वितळून घेतले. तूप वितळलं की यामध्ये एक चमचा जिरे टाकायची आणि जिरी छान तडतडून घ्यायची. आता दोन चार लवंगा, दोन चार मिरी आणि दालचिनी मी यामध्ये टाकली आहे. ती छान तेलावरती परतली की यामध्ये आपण हा तांदूळ घालणार आहोत. आता हा तांदूळ आपण मस्त तुपावरती दोन तीन मिनटं छान परतून घेणार आहोत. आता सेम वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतलेला, तर इथे मी त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालणार आहे. ज्या जेवढा आपण तांदूळ घेऊ त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. सगळे तांदळाचे दाणे पाण्यामध्ये घालून घ्यायचे, झाकण ठेवायचं आणि हा छान भात शिजवून घ्यायचा. आता भात शिजतोय तोपर्यंत आपली छान मस्त डाळही शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता हळदीमुळे डाळीला सुंदर असा कलर आलेला आहे आणि मी हलवून दाखवते, आपली डाळही जास्त शिजलेली नाही आहे पण छान मऊसूद अशी शिजलेली आहे. तर डाळ शिजली आहे, आपण छान dal tadka बनवून घेऊयात. यासाठी कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलं आणि छान बारीक एक कांदा चिरून घेतलाय तो घातलेला आहे. कांदा आपल्याला छान गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर लो फ्लेमवरती हा तीन ते चार मिनिटांमध्ये छान परतला जातो. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा छान मऊसूद असा शिजला जातो.
आता कांदा परतला की यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा मी गरम मसाला घातला आहे. सोबतच पाव चमचा मी इथे हिंग घातलेला आहे आणि हे सगळे मसाले कांद्यासोबत आपण छान परतून घेणार आहोत. मसाले परतले गेले की यामध्ये ही शिजलेली डाळ घालणार आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायची. आता जर तुम्हाला डाळ जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये पाणी घातलं तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि डाळ छान उकळायला ठेवायची. डाळ उकळतीये तोपर्यंत आपण इकडे एक तडका बनवून घेणार आहोत. तडका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. तुपाचा तडका बनवायचा खूप सुंदर लागतो. तूप वितळलं की यामध्ये आपण जिरी आणि ठेचलेला लसूण घातलेला आहे, सोबत दोन लवंगी मिरची घातलेल्या आहेत आणि हे छान परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद करायची आणि नंतर यामध्ये लाल तिखट घालायचं. काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. तडका छान हलवून घ्यायचा आणि हा तयार केलेल्या डाळीवरती घालून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर डाळ घट्टसर वाटत असेल तर थोडंसं तडका पॅनमध्ये पाणी घालून हे मिक्स केलं तरीही चालेल. डाळ मस्त आपली तयार झालेली आहे. तोपर्यंत आपण इकडे आपला राईस बघूयात. तर राईसही मस्त तयार झालेला आहे. मी एक दोनदा मध्ये हलवून घेतलेला होता. छान मौसूद असा मोकळा सळसळीत आपला राईस तयार झालेला आहे. तर आता हॉटेलसारखा दिसावा म्हणून यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. मस्त चमचमीत असा आपला Jeera rice ही तयार आहे. अगदी झटपट ही थाळी बनते. अर्ध्या तासात तुम्ही बनवू शकता अगदी आणि पोटभरीचीही आहे. तर आपले राईस तयार आहे, डाळही तयार आहे. तर मस्त प्लेटिंग करूयात. एका साईडला मी हा Jeera rice घेतला, मस्त dal tadka, सोबत तुम्ही कांदा नक्की घ्या, खूप छान लागतो. आणि इथे मी पापड रोस्टेड घेतलेला आहे, फ्राय केलेला नाही आहे, आणि लिंबाची फोड. तर मस्त अशी ही कॉम्बो थाळी तयार झालेली आहे. अगदी झटपट बनते, तुम्हाला जास्त वेळ गॅसच्या समोरही उभा राहावं लागत नाही आहे, त्यामुळे तुमची चिडचिडही होणार नाही. तर अशी ही मस्त चमचमीत अशी थाळी तुम्हीही एकदा बनवून पहा. कशी झालेली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही दाबा. त्याने माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर पुन्हा भेटू अशीच एक चमचमीत झटपट बनणारी थाळी घेऊन. तोपर्यंत thank you.